नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा, खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध बातम्यांचा, माहिती घेतो विविध घडामोडींची आणि मॅक कट्ट्यावरनं प्रयत्न असतो आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा विविध प्रकारचे, विभिन्न प्रकारचे विषय आणि त्या विषयांमागची बातमी, बातमीमागची बातमी. मंडळी, उद्यापासून महाकुंभ मेळावा सुरू होणार आहे. मॅक कट्ट्यावर आपण महाकुंभ मेळाव्याची माहिती घेणार आहोत, पण आजचा मॅक कट्ट्याचा विषय आहे भाजपाचे नवीन कार्यकारी प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण कसे पेलणार विरोधकांसह मित्रपक्षाचं आव्हान. होय मंडळी, डोंबिवली येथील भारतीय जनता पार्टीचे आमदार जे 2002 साली भाजयुमोचे कार्यकर्ते होते, जे 2005 साली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे नगरसेवक होते, ज्यांनी 2007 साली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे स्थायी समितीचा अध्यक्ष म्हणून काम पाहिलं आणि जे नव्याने म्हणजे डिलिमिटेशन नव्याने अस्तित्वात आलेल्या डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचे 2009 पासूनचे जे आमदार आहेत ते रवींद्र चव्हाण, ज्यांनी महाराष्ट्र राज्याचं मंत्री म्हणून काम पाहिलेलं आहे, ते रवींद्र चव्हाण भारतीय जनता पार्टीचे कार्यकारी प्रदेश अध्यक्ष म्हणून शिर्डी येथे जे भाजपचं अधिवेशन सुरू आहे त्यात त्यांची नियुक्ती झालेली आहे. भारतीय जनता पार्टीचं कार्यकारी प्रदेश अध्यक्ष म्हणून रवींद्र चव्हाण यांच्या नियुक्तीचे संकेत ते जेव्हा मंत्रिमंडळात त्यांचं नाव आलं नाही तेव्हाच आले होते. कारण 2000 म्हणजे पहिल्या टप्प्यातल्या म्हणजे 14 ते 19 मध्ये जे भाजपाचं सरकार होतं ज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते त्यावेळी ते आमदार झाले होते. आणि त्याच्यानंतर जेव्हा एक शिवसेना फुटली, एकनाथ शिंदे यांचा गट वेगळा निघाला, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले, त्यावेळच्या मंत्रिमंडळातही रवींद्र चव्हाण मंत्री होते. आणि त्या सगळ्या कार्यकाळाचा उपयोग करून घेऊन रवींद्र चव्हाण यांनी कोकणात भाजपाचं मताधिक्य वाढवण्याकरता, भाजपाला अधिक प्रबळ करण्याकरता प्रयत्न केलेले आहेत. पालघर जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं. सिंधुदुर्गाचे ते सुपुत्र असल्यामुळे सिंधुदुर्गकडेही त्यांनी विशेष लक्ष दिलं. त्यामुळे ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग अशा पाचही जिल्ह्यात रवींद्र चव्हाणांनी अल्पावधीत आपलं स्थान निर्माण केलं होतं आणि त्या आधारे एका अर्थाने कोकणातलं एक नवं नेतृत्व म्हणून ते स्थिर झाले होते. त्यामुळे जेव्हा आत्ता 2024 साली सरकार आलं त्यावेळी ते मंत्री होणारच हे निश्चित होतं, पण त्यांचं नाव त्यावेळी आलं नाही, त्यावेळी हेही निश्चित झालं की नवीन जबाबदारी दिली जाईल, ती नवीन जबाबदारी विशेष असेल आणि त्यातूनच ते भारतीय जनता पार्टीचा जे आता सदस्यता अभियान सुरू आहे त्या सदस्यता अभियानाचे म्हणजे संघटन पर्व अभियानाचे प्रदेश प्रभारी सुरुवातीच्या टप्प्यात झाले. मग आता शिर्डीच्या अधिवेशनात त्यांच्याकडे कार्यकारी प्रदेश अध्यक्ष अशी जबाबदारी देण्यात आलेली आहे. म्हणजे हे निश्चित आहे की भारतीय जनता पार्टीची जेव्हा राष्ट्रीय स्तरावरची निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईल, राष्ट्रीय अध्यक्ष निवडले जातील, जिथे जिथे प्रदेशाध्यक्ष बदलावे लागणार आहेत किंवा त्यांची ज्यांची मुदत संपली ते जेव्हा बदलले जातील तेव्हा अधिकृतपणे रवींद्र चव्हाण यांची प्रदेश अध्यक्ष म्हणून घोषणा होणार आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या नियुक्तीमुळे स्वाभाविकच ते ज्या मतदारसंघातले आहेत तिथले भाजपाचे समर्थक, त्यांचे जवळचे कार्यकर्ते, हितचिंतक, मित्र आनंदी झालेले असणार, कारण संघटनेतली एक प्रमुख जबाबदारी रवींद्र चव्हाण यांना मिळालेली आहे. भारतीय जनता पार्टीची घटना आहे आणि भारतीय जनता पार्टीची जी एकूण प्रक्रिया आहे त्यात अध्यक्षीय व्यवस्था आहे. त्यामुळे अध्यक्षीय व्यवस्था असल्यामुळे अध्यक्ष महत्त्वाचा आहे आणि सत्ता असो किंवा नसो भारतीय जनता पार्टीने नेहमीच संघटना, अध्यक्ष याचं स्थान नीट राहील, त्याला प्राधान्य राहील याची काळजी घेतलेली आहे. मंडळी, आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की भारतीय जनता पार्टी ही एक राजकीय पक्ष आहे आणि राजकीय पक्ष म्हणून जो व्यवहार करावा लागतो तो सगळा व्यवहार भारतीय जनता पार्टी करते, त्यात गैर काहीच नाहीये. त्यामुळे असं सगळं करत असताना सुद्धा जे काही भान ठेवावं लागतं संघटना सांभाळण्याचं आणि संघटनेच्या आधारे विस्तार करण्याचं, ते भारतीय जनता पार्टीने निश्चितपणे ठेवण्याचा प्रयत्न सातत्याने केलेला आहे. म्हणजे ज्या ज्यावेळी केंद्रात सरकार आलं, आता तर आहेच, अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी पंतप्रधान उपपंतप्रधान झाले, तो सगळा कालखंड असेल किंवा त्यानंतरचा मोदींचं पंतप्रधान होणं, शहांचं पहिल्या टप्प्यातलं अध्यक्ष असणं, मग आता मोदींच्या मंत्रिमंडळात शहांचं गृहमंत्रीपदी जाणं, नड्डा यांचं राष्ट्रीय अध्यक्ष होणं, हा जर सगळा कालखंड भाजपच्या स्थापनेपासूनचा अगदी आपण बघितला तर अध्यक्षीय केंद्रित व्यवस्था, त्यातून संघटना चालवत राहणं, संघटना सतत सक्रिय ठेवणं, अशा प्रकारे संघटनेचा विस्तार झाला पाहिजे. संघटनेच्या विस्तारातून आपण जी राजकीय भूमिका मांडतो किंवा आपण जो राजकीय विचार मांडतो त्याचाही विस्तार व्हावा आणि त्यातून आपला जनाधार वाढावा आणि वाढलेला जनाधाराचं रूपांतर हे मतपेटीत व्हावं, आपण विजयी व्हावं, अशा प्रकारची रचना, योजना भारतीय जनता पार्टी करत असते. त्यामुळे स्वाभाविकच रवींद्र चव्हाण यांच्या नियुक्तीनंतरची जी चर्चा आहे ती आता लगेचच होणाऱ्या निवडणुकांची आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महाराष्ट्रात दीर्घकाळ प्रलंबित आहेत.
आणि त्यामुळे एक नाही म्हटलं तरी खालच्या स्तरावरचे जे सगळे कार्यकर्ते आहेत, म्हणजे नगरपालिका, महानगरपालिका स्तरावर जे काम करणारे आहेत, पंचायत समित्या, जिल्हा राज्य जिल्हा या स्तरावर करणार करत आहे, तर या कार्यकर्त्यांत एक निश्चित अस्वस्थता आहे. या कोणाकडेच कोणतंही पद नाहीये, प्रत्येकाची एक राजकीय महत्वाकांक्षा असते आणि आता त्यामुळे ह्या निवडणुका होण्याची शक्यता वाढलेली आहे. महायुतीचं सरकार <clears throat> भक्कम आहे आणि त्यामुळे महायुती या निवडणुकांना सामोरी जाईल आणि आपला जनाधार आत्ता जे मोरल बूस्ट झालेला आहे महायुतीतल्या तिन्ही पक्षांचा, म्हणजे भाजपा, एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजितदादा पवार राष्ट्रवादी, या तिघांचाही आत्मविश्वास बळावला असल्यामुळे, मनोधैर्य उंचावलं असल्यामुळे निवडणुका लवकर घ्याव्यात म्हणजे परत एकदा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सत्तेतही महायुतीचा विजय होऊ शकतो अशा प्रकारची एक वातावरण आहे, अशा प्रकारची या तिन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांची धारणा आहे. आणि अशा टप्प्यावर रवींद्र चव्हाण हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकारी प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी आलेली आहे. म्हणून माझं आपल्या विषयाचं टायटल असं आहे की कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण कसे पेलणार विरोधकांसह मित्रपक्षांचं आव्हान. त्यातला मुख्य मुद्दा असा आहे की हे तर ठीक आहे की आता जवळजवळ महाविकास आघाडी फुटण्याच्या मार्गावर आहे. महाविकास आघाडीतल्या उबाठा गटाने आम्ही स्वतंत्र लढू अशी भूमिका घेतली आहे आणि ते जर स्वतंत्र लढले तर आम्ही काही गप्प बसू का अशी उर्वरित पक्षांनी भूमिका घेतलेली आहे. या पार्श्वभूमीवर होणाऱ्या आगामी महानगरपालिकांच्या निवडणुका या अतिशय महत्त्वाच्या ठरणार आहेत. वर्षानुवर्ष मुंबई महानगरपालिका ही शिवसेनेच्या, एकसंध शिवसेनेच्या ताब्यात होती. गेल्या निवडणुकीत भाजपाने जवळजवळ शिवसेनेच्या बरोबरी केली होती, पण 2014 ते 2019 महाराष्ट्र भाजपचं जे व्यापक राजकारण होतं त्यात शिवसेनेला दुखवायचं नाही, शिवसेनेसोबत जायचं, त्यातून मुंबई महानगरपालिकेत संधी असताना सुद्धा भाजपाने सत्तेवरचा आपला दावा सोडला आणि आजही म्हणजे आता अस्तित्वात नसली त्या अर्थाने तरी अजूनही शिवसेना कोणाची, म्हणजे मुंबई महापालिका कोणाची, तर ती त्या शिवसेनेची असं आहे. हे चित्र या निवडणुकीत निश्चितपणे बदलू शकतं असे संकेत विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर मिळत आहे आणि म्हणूनच उद्धव ठाकरे यांनी स्वबळाचा नारा दिलेला आहे. आपण आता ठाणे जिल्ह्याकडे येऊया. एका अर्थाने रवींद्र चव्हाण ज्या शहरातनं आले, डोंबिवलीमधनं, तो हा जो सगळा पट्टा आहे ठाणे जिल्ह्याचा, डोंबिवली, कल्याण, ठाणे, हा जनसंघाचाही बालेकिल्ला होता, त्यानंतर भाजपाचाही बालेकिल्ला होता. डोंबिवली आणि कल्याणमधले थेट नगराध्यक्ष हे तर जनसंघाचेच निवडून आलेले होते, परंतु 1995ला कल्याण डोंबिवली महानगरपालिका अस्तित्वात आल्यानंतर पहिली निवडणूक झाल्यावर तिथेही शिवसेनेच्या जागा वाढल्या होत्या आणि त्यामुळे बालेकिल्ले जरी पूर्वीच्या जनसंघाचे आणि भाजपचे होते ते हळूहळू शिवसेनेने ताब्यात घेतले आणि ठाणे जिल्ह्यात ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, त्यानंतर अंबरनाथ, उल्हासनगर या अशा प्रत्येक ठिकाणी स्थानिक ठिकाणी शिवसेनेची सत्ता अधिक स्थिर होत गेली होती. या जिल्ह्यात भारतीय जनता पार्टी ज्या संघाशी नातं सांगते, संघ विचारांची नाते, त्या संघ विचारांचे कार्यकर्तेही मोठ्या प्रमाणात सक्रिय आहेत. त्या विचारांच्या विविध क्षेत्रातल्या संस्था आहेत, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, सांस्कृतिक या क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था याच कार्यकर्त्यांशी किंवा या विचारधारांशी जोडलेल्या असताना सुद्धा ठाणे जिल्ह्यात राजकीय प्राबल्य शिवसेनेचं आहे. काही प्रमाणात ग्रामीण भागात राष्ट्रवादीचं होतं, ते आता हळूहळू सध्याच्या सगळ्या ज्या पार्श्वभूमीवर म्हणजे 2014च्या संदर्भानंतर ते निश्चितपणे बदलत आहे. नव्याने अस्तित्वात आलेल्या पालघर जिल्ह्यात सुद्धा भाजप आणि डावे असाच संघर्ष होता, तिथेही काही प्रमाणात, अगदी मोठ्या प्रमाणात नाही, शिवसेनेने आपलं अस्तित्व सिद्ध केलेलं आहे. वसई विरार पट्ट्यातनं पहिल्यांदाच बविआला म्हणजे ठाकूरांच्या साम्राज्याला धक्का लागलेला आहे. आणि अशा सगळ्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड महानगरपालिका अजितदादा पवार यांचं भक्कम स्थान आहे. पुणे नगर महानगरपालिकेत भाजपाने गेल्या वेळी सत्ता मिळवली होती, पण त्यातल्या 50%, सुमारे 45 ते 50% नगरसेवक हे बाहेरनंच आलेले होते. तिकडे अमरावती महानगरपालिका आणि नागपूर महानगरपालिका, स्वाभाविकपणे विदर्भ हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला पारंपरिक राहिलेला आहे. 2019ला विधानसभेत या बालेकिल्ल्यात जागा कमी झाल्यामुळे भाजपचं जे विधानसभेची संख्या होती ती 105 वर आली होती. पण 2014च्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रातले संदर्भ सगळे बदललेले आहेत आणि या पार्श्वभूमीवर कार्यकारी अध्यक्ष म्हणून रवींद्र चव्हाण यांना एकाच वेळी एक मोठी संधी चालून आलेली आहे. मुंबईसह संपूर्ण कोकण पट्ट्यात भाजपाने जर सत्ता मिळवली किंवा सत्तेतला सहभाग वाढवला तर रवींद्र चव्हाण यांचं राजकीय वजन महाराष्ट्र भाजपमध्ये निश्चितपणे वाढणार आहे. रवींद्र चव्हाण म्हणून मी म्हटलं की 2002 पासनं भाजयुमोचे मध्ये सक्रिय असलेले आता 2024 साली भाजपचे कार्यकारी अध्यक्ष झालेले आहेत. डोंबिवली हा तसा हिंदू विचारांचा, हिंदुत्ववादी म्हणूनच ओळखलं जातं. सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध, म्हणजे अनेक प्रश्न, अनेक समस्या आजही असल्या आणि नव्याने निर्माण होत असल्या तरी सांस्कृतिकदृष्ट्या डोंबिवली सजग आहे, समृद्ध आहे. विविध प्रकारचे कार्यक्रम, विविध प्रकारच्या चळवळी डोंबिवलीतनं चालतात. मनुष्य केंद्रित विचार हा डोंबिवलीत अधिक प्रमाणात असतो. अशा एक सुसंस्कृत सुजाण डोंबिवलीचं प्रतिनिधित्व रवींद्र चव्हाण करतात. रवींद्र चव्हाणांना जे जवळनं ओळखतात त्यांनी असं सांगतात की रवींद्र चव्हाण हे गुड लिसनर आहेत. समोरच्याचं पूर्ण ऐकून घेतात, त्याला वेळ देतात आणि त्याचं म्हणणं पूर्ण समजून घेतात. रवींद्र चव्हाण हे ॲक्सेसेबल आहेत, सहज उपलब्ध आहेत. रवींद्र चव्हाण यांची जी देहबोली आहे ती अतिशय मोकळी आहे, त्यामुळे तुम्ही रवींद्र चव्हाण यांच्याशी सहज मैत्री करू शकता. रवींद्र चव्हाण सहजपणे सगळ्या ठिकाणी पोचतात, कार्यकर्त्यांसह कुठल्याही कार्यक्रमांना ते जातात आणि लोकांशी अति आपुलकीने जिव्हाळ्याने वागतात. डोंबिवली कल्याण परिसरात, विशेषतः डोंबिवली परिसरात रवींद्र चव्हाणांची जी पहिल्या टप्प्यातली जडणघडण आहे ती त्यांनी जाणीवपूर्वक अशा सगळ्या चळवळी, असे सगळे कार्यकर्ते, असे सगळे विविध क्षेत्रात ज्यांनी हिंदू विचारांना स्थापित केलेलं आहे अशा सगळ्या व्यक्तींशी त्यांनी मैत्री केली, त्यांचा सल्ला घेतलेला आहे, मार्गदर्शन केलेलं आहे आणि आपलं मार्गक्रमण सुरळीत होईल, सुलभ होईल अशा प्रकारे आजपर्यंत रवींद्र चव्हाण यांनी आपले व्यवहार ठेवलेला आहे. डोंबिवलीकर नावाचा उपक्रम सुरू केला. उपक्रम मासिकाचं निमित्त असलं तरी डोंबिवलीची एक स्वतःची आयडेंटिटी या डोंबिवलीकरमधनं त्यांनी निर्माण केली आणि रवींद्र चव्हाण एका अर्थाने आज डोंबिवलीचं समर्थपणे प्रतिनिधित्व केवळ राजकीय क्षेत्रात नाही तर सर्व क्षेत्रात करतायत. म्हणूनच डोंबिवलीकरांना रवींद्र चव्हाण आपले वाटतात. रवींद्र चव्हाण यांचा जो राजकीय उदय आहे त्या राजकीय उदयामागे भारतीय जनता पार्टीचे विद्यमान राष्ट्रीय महामंत्री विनोद तावडे असल्याचं बोललं जातं. आपण परत एकदा डोंबिवलीकडे, कल्याणकडे वळूया. साधारण हा जो डोंबिवली हा परिसर आहे तो आगरी बहुल परिसर आहे आणि जनसंघ भाजपाचं काम त्या अर्थाने आगरी समाजात कमी आणि उर्वरित समाजात अधिक होतं. स्वाभाविकच आगरी समाजाचं नेतृत्व हे त्यावेळच्या काँग्रेसकडे होतं. टप्प्याटप्प्याने आगरी समाजाचं नेतृत्व शिवसेनेकडे गेलं होतं. म्हणजे त्या जगन्नाथ पाटलांसारखे नेते होते, पण प्रामुख्याने आगरी समाजाने आपला जो काही एक कौल दिला होता तो प्रामुख्याने काँग्रेसकडे आणि नंतर शिवसेनेकडे दिला असं काही चित्र होतं. अशा सगळ्या पार्श्वभूमीवर कोकणातले असलेले आगरी नसलेले असे रवींद्र चव्हाण आज डोंबिवलीचं प्रतिनिधित्व करतायत. त्यामुळे हे बदलत्या डोंबिवलीच्या डेमोग्राफीचं, बदलत्या लोकसंख्येच्या प्रमाणाचं हे एक लक्षण, एक निदर्शक आहे. आणि अशा आगरी बहुल डोंबिवलीत कोकणातल्या रवींद्र चव्हाणांनी, मराठा रवींद्र चव्हाणांनी आपलं स्थान निश्चितपणे उभं केलेलं आहे. म्हणून मी मंडळी सुरुवातीला असं म्हटलं होतं की भारतीय जनता पार्टी पूर्ण राजकीय पक्ष आहे आणि राजकीय पक्ष म्हणून जे भान ठेवावं लागतं ते ठेवू नये. भारतीय जनता पार्टीचे विद्यमान प्रदेशाध्यक्ष हे चंद्रशेखर बावनकुळे जे आता मंत्री झाले, ते विदर्भातले आहेत, ते ओबीसी समाजाचे आहेत आणि भारतीय जनता पार्टीने आता जे कार्यकारी प्रदेशाध्यक्ष निवडले ते कोकणात मूळचे कोकणचे सुपुत्र आहेत, डोंबिवलीतले आहेत आणि ते मराठा आहेत.
हे सगळं सोशल इंजिनिअरिंग राजकीय पक्षांना करावं लागतं. अशा प्रकारे सोशल इंजिनिअरिंग करताना आपलं मूळ उद्दिष्ट काय आहे ते जर अंत्योदयाचं असेल तर आपण तिथपर्यंत जातोय ना, की अशा सोशल इंजिनिअरिंगच्या नावाखाली आपल्याला जे आवश्यक आणि सोयीचं राजकारण आहे तेवढंच करतो, याचं भान ठेवावं लागतं. आज आणि अजूनही भारतीय जनता पार्टीने ते भान ठेवलंय असं जाणवतं आणि म्हणूनच रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती ही अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. रूढार्थाने असं म्हटलं जातं, भारतीय जनता पार्टीतले कार्यकर्ते, हे चित्र आता खूप बदललंय, किंबहुना नाहीच आहे. हे काही वेळा विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते असतात किंवा रासव संघाचे मूळ स्वयंसेवक असतात, म्हणजे बालपणापासून महाविद्यालय. रवींद्र चव्हाणांना हे दोन्ही ही निकष नाही, दोन्ही ते नव्हते तरी सुद्धा पार्टी फर्स्ट आणि विचारधाराला बांधिलकी अशी रवींद्र चव्हाणांची ओळख निश्चितपणे आहे. आपल्या सगळ्या व्यवहारातनं आपण भाजपाचे आहोत, भाजपासाठी आहोत आणि आपण भाजप म्हणून उभे आहोत हे पूर्ण भान रवींद्र चव्हाण यांनी सांगितलेलं आहे. अगदी 2 दिवसापूर्वी जो नागपूरला कार्यक्रम झाला, जिव्हाळा विलासजी फडणवीस संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक त्यांच्या स्मृतीनिमित्त, आणि ज्यात ज्येष्ठ पत्रकार आणि आता कीर्तनकार विवेक घळसासी यांनी विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मुलाखत घेतली, तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी जे उत्तर दिलं की वजा भाजप आम्ही कोणी नाही, रवींद्र चव्हाण यांना हे पक्क ठाऊक आहे की आपण भाजपमुळे उभे आहोत. आणि म्हणून विनोद तावडे यांच्या संपर्कातले किंवा विनोद तावडे यांच्या सल्ल्याने किंवा विनोद तावडे यांनी पुरस्कृत केलेल्या रवींद्र चव्हाणांनी कुठल्याही गटातटात न पडता पक्षप्रथम संघटनाला अधिक महत्त्व देत गेल्यामुळेच विनोद तावडे यांच्यानंतर ते विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याही गुडबुक्समध्ये आहेत. त्यामुळे असं जे स्वतःला सांभाळणं आहे, स्वतःला संतुलित ठेवणं आहे, ते मला असं वाटतं की अतिशय नेमकेपणाने रवींद्र चव्हाणांना जमलेलं आहे आणि त्याची पोचपावती संघटनेने याची दखल घेतली आणि म्हणूनच कार्यकारी प्रदेश अध्यक्ष म्हणून रवींद्र चव्हाण यांची नियुक्ती झालेली आहे. एक मोठा कालखंड रवींद्र चव्हाण यांना मिळणार आहे. मंडळी, 2029 साली ज्यावेळी लोकसभा निवडणुका होणार आहेत त्यावेळी लोकसभेचे मतदारसंघ बदलणार आहेत. स्वाभाविकच आत्ताचा जो कल्याण डोंबिवली लोकसभा मतदारसंघ आहे त्याचेही संदर्भ बदलणार आहेत. अशा पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टीच्या मनात एक बोच आहे, त्यावेळी युती केली आणि बाळासाहेब ठाकरे यांच्याशी युती करताना महाजन आणि मुंडेंनी ज्या काही त्यावेळी युती धर्म म्हणून तडजोडी कराव्या लागल्या त्यात रामभाऊ कापसे यांची सीट शिवसेनेला सोडली गेली, ती आजही अजूनही भाजपाला मिळवता आलेली नाहीये. बदलते जे संदर्भ 2027 नंतरचे आहेत ते आपण लक्षात घेतले तर रवींद्र चव्हाणांना कशा प्रकारची संधी मिळाली हे आपल्या लक्षात येऊ शकतं. मंडळी, दिल्ली विधानसभेच्या निवडणुका घोषित झालेल्या आहेत, त्याचे निकाल 8 फेब्रुवारीला येणार आहेत. त्याच्यानंतर बिहार विधानसभांच्या निवडणुका आहेत आणि मग उत्तर प्रदेशची निवडणूक 2027 साली होणार आहे. तुम्ही म्हणाल की ह्या सगळ्या निवडणुका, तिथले निकाल आणि रवींद्र चव्हाण यांचा काय संबंध आहे? अर्थार्थी संबंध नसला तरी भारतीय जनता पार्टी या प्रत्येक टप्प्यावर यश कसं मिळवणार आहे त्या अर्थाने देशभरातलं भाजपचं पुढचं राजकारण ठरणार आहे. आणि म्हणून रवींद्र चव्हाण यांची पहिली प्राधान्य किंवा पहिली प्राथमिकता ही आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकणं. त्या निवडणुका जिंकताना अजातशत्रू अशी ज्यांची ओळख आहे, सगळ्यांच्या मदतीला धावून जाणारे, एका मर्यादेपर्यंत जरी एखाद्याच्या विषयातला मनात थोडंसं ग्रज निर्माण झाला, कटुता निर्माण झाली तरी त्याच्या वेळेला धावून जाणारे, मग त्यावेळी सगळे मनातले आपले किंतु परंतु बाजूला ठेवणारे, अशा रवींद्र चव्हाणांना महायुतीलाही सांभाळायचं आहे. आणि आता महाविकास आघाडी टिको ना टिको, पण समोर कोण ना कोण विरोधक राहतात, त्यांच्याशी दोन हात करायचे आहेत. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो ठाणे जिल्ह्यातल्या संदर्भात आहे. ठाणे जिल्हा म्हटला की शिवसेना आणि आता ठाणे जिल्हा म्हटला की माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असंच समीकरण आजही आहे, ते पालघर जिल्ह्यालाही लागू होतं. त्यामुळे आपल्याच मित्रपक्षाच्या एका मोठ्या नेत्याशी काही वेळा संघर्ष करावा लागणार आहे, काही वेळा समन्वयाने त्यांना घ्यावं लागणार आहे. ज्यावेळी रवींद्र चव्हाण यांचं नाव मंत्रिमंडळात नाही अशी चर्चा सुरू झाली, त्यावेळी त्याचं दुसरं जे कारण आहे ते प्रदेशाध्यक्ष होतील आता कार्यकर्ते, त्यावेळी ते कोणामुळे नाही, कोणाकरता नाही अशी चर्चा ठाणे जिल्ह्याच्या संदर्भाने झाली होती. या सगळ्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांच्याशी कशा प्रकारचं संवाद राहणार, त्यांच्याशी निगोशिएशन जेव्हा करावी लागतील म्हणजे जागा वाटपात, त्यात रवींद्र चव्हाण काय प्रकारची भूमिका घेणार. एकाच वेळी कणखरपणा दाखवायचा आहे, पण तो कणखरपणा ताठरपणाकडे जाणार नाही याची काळजी घ्यायची नाही. आपल्या पक्षाचा पूर्ण आबही राखायचा आहे आणि अशा वेळी महायुतीचा धर्मही पाळायचा आहे. अशी संघटनात्मक प्रमुख म्हणून तारेवरची कसरत रवींद्र चव्हाण यांना करावी लागणार आहे. त्यामुळे 2002चा एक भाजयुमोचा कार्यकर्ता हा नगरसेवक झाला, स्थायी समितीचा सभापती झाला, आमदार झाला, मंत्री झाला आणि तोच कार्यकर्ता आता भारतीय जनता पार्टीचा कार्यकारी प्रदेश अध्यक्ष झालेला आहे. मंडळी, या सगळ्या पार्श्वभूमीवर अन्य पक्ष जे घराणेशाहीचे पक्ष आहेत आणि जुना राष्ट्रीय पक्ष असलेला काँग्रेस यांची स्थिती लक्षात घ्या आणि भारतीय जनता पार्टीचं वेगळेपण आपण लक्षात घेतला पाहिजे की कार्यकर्ता हेरणं, कार्यकर्त्यावर जबाबदारी टाकणं, कार्यकर्त्याला विकसित करणं आणि पुढची जी आव्हानं आहेत, पुढच्या ज्या संधी आहेत त्याकरता कार्यकर्ता तयार करणं, मला असं वाटतं की हे भाजपाने सातत्याने केलं, राष्ट्रीय स्तरावर केलं, विविध प्रदेशाच्या स्तरावर केलं, त्याची फळं भारतीय जनता पार्टीला राजकीय दृष्ट्या निश्चितपणे मिळत आहेत. आणि परत एकदा ही खूणगाठ पक्की बांधा की भारतीय जनता पार्टी ही धर्मादाय संस्था नाही, ती स्वयंसेवी संस्था नाही, एक राजकीय पक्ष आहे. पण एक निश्चित आहे की भारतीय राजकारणाचा संदर्भ ज्या जनसंघाने बदलला त्या जनसंघाची पुढची पायरी ही भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळे आपला मूळ विचार, आपलं मूळ हेतू, आपलं मूळ ध्येय याला सोबत घेऊन जाणाऱ्या पक्षाच्या महाराष्ट्र राज्याच्या कार्यकारी अध्यक्षपदी रवींद्र चव्हाण आलेले आहेत. महाराष्ट्राचं देशातलं स्थान वेगळं आहे. महाराष्ट्रातल्याची वैचारिक स्थिती, सांस्कृतिक स्थिती ही अतिशय वेगळी आहे. त्यामुळे अशा राज्याच्या कार्यकारी प्रदेश अध्यक्षामुळे येण्यानंतर आता केवळ कोकणापुरतं मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्राला एका अर्थाने एक नवं नवं चेहरा भाजपाने दिलेला आहे. हा नवा चेहरा भाजपाला किती गतिमान करणार, प्रत्येक संघटनेत काही त्रुटी, उणीवा, कुरबुरी, चांगला वाईट असतं, ते कसं सांभाळून घेणार आणि महायुतीच्या सगळ्या राजकारणात महायुतीचा धर्म सांभाळताना भाजपाचा झेंडा कसा फडकवणार हे आगामी काळात बघणार आहोत. तुर्तास मॅक कट्ट्यावर आज इतकंच. कट्टा मकरंदचा, खुल्या चर्चेचा. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.